नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नगर परिषद दिग्रसच्या गाळे हराशीमध्ये दिव्यांगावर अन्याय. दिव्यांग लक्ष्मण गादेकर न्याय मिळण्याकरिता आमरण उपोषण करणार. नगर परिषद दिग्रसचा नवीन संकुलामधील गाळा क्रमांक 1 हा अपंगाकरिता राखीव आहे. 7 डिसेंबर 2021 रोजी नगर परिषद दिग्रसने हराशीमध्ये लक्ष्मण गादेकर यांना भाडे तत्वावर गाळा क्रमांक 1 दिला, परंतु दोन वेळा गाळा व्यवसायाकरिता मागितला असता नगर परिषदेने ताटकळत ठेवले व कोणतीही पूर्वसूचना न देता गाळा क्रमांक 1 ची दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता हराशी केली. त्यामुळे लक्ष्मण गादेकर यांनी आपणावर झालेल्या अन्यायाची योग्य चौकशी करून हराज झालेला गाळा क्रमांक 1 परत करण्याची मागणी निवेदनामधून मुख्याधिकारी अतुल पंत यांच्याकडे केली आहे. जर का आपणास गाळा परत मिळाला नाही तर आपण आमरण उपोषणास बसणार असल्याचे दिव्यांग लक्ष्मण गादेकर यांनी म्हटले आहे.
लक्ष्मण नत्तूजी गादेकर, दिव्यांग, 63% अपंग, राहणार इसापूर, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ. माझ्यावर एक अन्याय झाला. मी याच्या पहिले नगर परिषद हरासमध्ये हराशी बोली बोलून भाडेतत्वावर बिना डिपॉझिट भाडेतत्वावर बोलीची रक्कम 1000 रुपये आणि 5000 रुपये डिपॉझिट असे नगर परिषदला पावतीसुद्धा मी दिलेली होती. मी पावती घेतलेली आहे बोलीची पण. आणि त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडून मला पूर्वसूचना न देता दुबारा नगर परिषदनं डबल या गाळा राखीव गाळ्याची पुन्हा हरास केली. या हरास तवती थांबवण्यात या, नाही तर आम्ही अपंग लोक पूर्ण उपोषणाला बसण्यास तयार आहे. बेमुदत उपोषण करेल. ज्या व्यक्तीला हा गाळा दिला त्या व्यक्ती हराशी बोलीमध्ये हजर नव्हता. आणि मी दोन वेळा ताब्यात घेण्याकरता दोन वेळा नगर परिषदला विनंती अर्जसुद्धा केलेला आहे, माझा गाळा माझ्या ताब्यात देण्यात यावा. आजपर्यंत नगर परिषदनं याच्यावर कोणताही विचार केलेला नाही. अहो, मला कोणती सूचना दिली नाही.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.